नगर जिल्ह्याच्या विकासात विखे पाटील परिवाराचे पन्नास वर्षापासूनचे मोठे योगदान आहे, म्हणून त्यांची चौथी पिढी आज सत्तेत आहे. विकासाची परंपरा असलेले सुजय विखे पाटील हे महायुतीचे लोकसभेचे उमेदवार म्हणून मैदानात आहेत. त्यांच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्यांचा विजय नक्की आहे, असे प्रतिपादन शिवसेनेचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले. ते नगर येथील शिवसेना कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलत होते. नगर येथील माऊली सभागृह येथे शिवसेना कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री दादासाहेब भुसे, शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे, महायुतीचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील, शिवसेनेचे नेते भाऊसाहेब चौधरी, जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, शिवसेनेच्या स्थानिक महिला नेत्या शबनम इनामदार आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सुजयच्या नावामध्येच जय आहे, तर मला वाटतं त्याचा विजय देखील जो आहे हा मोठ्या फरकाने जो आहे तो आपल्या सगळ्यांना या ठिकाणी घडवून आणायचा आहे, एवढीच अपेक्षा जी आहे ही या ठिकाणी आपल्याकडून करतो.